नमस्कार मित्रांनो, मी Astro Abhiraj. आज आपण बोलणार आहोत एक अशा विषयावर जो प्रत्येक घरात असतो, पण कोणी त्याचं वास्तुशास्त्र समजून घेत नाही. कधी लक्ष दिलंय का? काही घरात झाडं भरतात, हिरवीगार राहतात, तरी काही घरात कितीही काळजी घेतली तरी ती कोरडी पडतात, मरतात. का बरं असं होतं? आज आपण या एपिसोडमध्ये आपण जाणून घेणार आहोत झाडं कोरडी का पडतात या मागचं वास्तुशास्त्रीय कारण, घरात कोणती झाडे ठेवावीत आणि कोणती टाळावीत, दिशानुसार झाडांची योग्य जागा, ऊर्जेचा प्रभाव आणि झाडावरील परिणाम, आणि शेवटी काही गुपित उपाय जे तुमच्या घरात धन, आरोग्य आणि शांती घेऊन येतील. झाड आणि वास्तू ऊर्जा संबंध. वास्तुशास्त्र सांगतं की झाड म्हणजे प्राणशक्ती वाहक आहे. ती केवळ ऑक्सिजन देत नाही, तर ती घरातील जिवंत ऊर्जा वाढवते. झाड माणसासारखं संपदन शोषून घेते. जर घरात नकारात्मक ऊर्जा असेल तर झाड ती घेतात. त्यामुळे जिथे भांडण, राग किंवा दुःख जास्त असते तिथली झाडं टिकत नाही. झाडं म्हणजे ऊर्जा. आरशासारखं प्रतिबिंब घरातील परिस्थिती झाडं दाखवतात. उदाहरणार्थ, एका घरात मनी प्लांट रोज हिरवा राहतो, याचा अर्थ तिथे सकारात्मक ऊर्जा आहे. दुसऱ्या घरात तोच मनी प्लांट पिवळा पडतो, म्हणजे आर्थिक अडथळे, तणाव, नकारात्मकता आहे. दिशेनुसार झाडांची योग्य जागा. वास्तुशास्त्राची दिशा हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. झाडं कुठे ठेवली आहेत हेच ठरवतं की ती वाढतील की मरतील. पहिलं, ईशान्य दिशा, उत्तर पूर्व. देवघर, पवित्र झाडं यासाठी उत्तम. इथे ठेवलेली तुळस, मनी प्लांट, पाथरचट लिली झाड शुभ फळ देतात. ईशान्य ही दिशा जलतत्वाशी जोडलेली आहे, शांती, समृद्धी, आरोग्य देणार. दुसरं, आग्नेय दिशा, दक्षिण पूर्व. आग्नेय ही दिशा अग्नीशी संबंधित आहे. इथे झाडं फार ठेवू नयेत, कारण अग्नी प्लस जलतत्व याचं संतुलन बिघडतं. फक्त एक छोटं सुगंध झाड ठेवावे, जसं की जाई, मोगरा. तिसरं, नैऋत्य दिशा, दक्षिण पश्चिम. ही दिशा स्थैर्याची आहे. मोठी झाडे इथे ठेवली तर घरात स्थिर राहते. इथे ठेवावीत वड, पिंपळ, जर बाहेर बाग असेल तर, पण घराच्या आत ठेवू नयेत. चौथं, वायव्य दिशा, उत्तर पश्चिम. वायव्य दिशा हवेचं प्रतिनिधित्व करते. झाडं इथे ठेवली तर नाती मजबूत होतात, परंतु इथे काटेरी झाडं ठेवली तर वादविवाद वाढतात. कोणती झाडे ठेवावीत आणि कोणते टाळावीत? शुभ झाडं. पहिलं, तुळस, पवित्र, आरोग्य आणि संपत्तीचं प्रतीक. दुसरं, मनी प्लांट, आर्थिक वाढ आणि सकारात्मक वाढवते. तिसरं, पाथरचट, घरातील वाद कमी करतो. अरडूची झाडं नकारात्मक शक्ती दूर ठेवतात, फक्त बाहेर. पाचवं, बांबू, लकी बांबू, शुभ शक्ती आणि वाढ. अशुभ झाडे. पहिलं, कॅक्टस, काटेरी झाडे नकारात्मक ऊर्जा, मतभेद, तणाव वाढवतात. दुसरं, बोजाई, जीवनाचा विकास थांबवते, घरात ठेवू नका. तिसरं, पिंपळ, वड घरात न ठेवता, कारण ही झाडे पवित्र आहेत, फक्त बाहेर. झाडे कोरडी पडतात यामागचे सात वास्तुकारणे. चुकीची दिशा, दक्षिण किंवा पश्चिम बाजूला ठेवलेली झाडं. दुसरं, घरात भांडण किंवा नकारात्मक विचार. तिसरं, दरवाजासमोर काटेरी झाडं. चौथं, देवघराजवळ अस्वच्छता. पाचवं, झाडांना सकाळी सूर्यप्रकाश न मिळणे. सहावं, झाडाजवळ नकारात्मक वस्तू, तुटलेले फोटो फ्रेम, जुन्या वस्तू. सातवं, कुंडीत पाणी साचणे, ऊर्जा अडथळणे. वास्तू उपाय आणि ऊर्जा सक्रिय करण्याचे मार्ग. पहिलं, झाडाजवळ रोज एक दीप लावा, विशेष संध्याकाळी सहा ते सातच्या दरम्यान. दुसरं, झाडाला पाणी देताना ओम वासुदेवाय नमः म्हणा. तिसरं, आठवड्यातून एकदा झाडाजवळ कापूर पेटवावे, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. चौथं, झाडाजवळ लोखंडी वस्तू ठेवू नका, ऊर्जा शोषली जाते. पाचवं, पौर्णिमेच्या रात्री झाडाजवळ बसून ध्यान करा, प्राणशक्ती वाढते. झाड जिवंत असतात, ती आपल्याशी बोलतात, आपली ऊर्जा घेतात आणि प्रतिसाद देतात. जर तुम्ही प्रेमाने त्यांच्याशी बोललात तर ती तुम्हाला शांतता देतील. छोटं उदाहरण, एक स्त्री दररोज आपल्या तुळशीशी अभिषेक करत असे. ती म्हणायची, तू माझं भाग्य आहेस, आणि काही दिवसांनी तिचं आयुष्य बदललं. मित्रांनो, झाड म्हणजे फक्त हिरवळ नाही, ती आपली घराचे श्वास आहेत. जर घरात झाड मरत असतील तर ती आपल्याला काहीतरी सांगत आहेत. ऊर्जा शुद्ध करा, दिशा बदला, विचार बदलून बघा, तुमचं जीवन हिरवंगार होईल. धन्यवाद.